नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात Seven Star News.
आजपर्यंत आपण पाहिलंही नसेल आणि ऐकलंही नसेल असा विषय आम्ही आपल्यासमोर घेऊन आलो आहोत. हा सोन्या त्याच्या मालकानं सांगितलं की त्याच्या समोरच्या व्यक्तीचा मुका घेतो. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा सोन्या कोण? तर सोन्या हा बैल आहे आणि त्याचा मालक यांनी जर सोन्याला सांगितलं की सोन्या यांचा मुका घे रे, तर सोन्या लगेच पुढे उभा असणाऱ्या व्यक्तीचा मुका घेतो आणि वेगवेगळ्या करामतीही करतो. आणि ह्या सोन्याच्या करामती शारदानगर येथे भरलेल्या कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे भरलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये सहभागी झाला होता. त्यावेळी आमचे प्रतिनिधी सुरेश तोडकर यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार, आपण बारामतीच्या कृषी विज्ञान प्रदर्शनामध्ये आहोत. या ठिकाणी एक बैल आलाय. बैल म्हणलं की आपल्या सगळ्यात पहिल्यांदा डोक्यात काय येतं की बैल, त्याची मोठी शिंग आणि तो मारणार. परंतु या ठिकाणी जो बैल आहे त्याचं नाव आहे सोन्या आणि तो तसा नाहीये. आपण ज्या वेळेस त्याला त्याचे मालक सांगतात की सोन्या पप्पी घे रे, त्यावेळेस तो समोर असणाऱ्या व्यक्तीची पप्पी घेतो. तर या ठिकाणी बघूया, आपण बघूया.
सोन्या दाराचा पप्पी घे.
अजून अजून या ठिकाणी अजून बघू शकता आपण कशा पद्धतीने तो मालकांनी सांगितलं की समोरच्या व्यक्तीचा मुका घेतो.
दोन त्या सोन्याचा मुका घे.
आपण बघितलं की या ठिकाणी ज्या वेळेस त्याचे मालक त्याच्या सोन्याला सांगतात सोन्या मुका घे रे, त्यावेळेस तो मुका घेतो. तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांचं गाव कुठलं आणि त्याचा त्यांच्या बैलाचं नाव काय आणि तो काय कसं शिकवलं त्यांनी, काय सांगतात?
संतोष बापूराव नबाजी, संतोष बापूराव कोकणे, राहणार नांदादेवी, तालुका दौंड, जिल्हा पुणे. तर सोन्या आमचं एक सोळा महिन्याचा असताना आम्ही मी त्याला मी असं बसलो होतो आणि मी त्याला एक आवाज दिला. त्या माझ्या लहान मुलाचं नाव सोन्या आहे. मी त्याला लहान म्हणलं सोन्या इकडे आहे, तर ह्यो आला माझ्यापाशी. मग माझ्या लक्षात आलं की ह्याला आपलं बोलणं पूर्ण समजतंय. तर मग मी ह्याला ह्यो अशा माझ्या जवळ आल्याच्या नंतर मी म्हणलं सोन माझा मुका घे, त्यांनी माझा मुका घेतला. म्हणजे मग ते मला समजतंय की आपल्या त्याला बी समजतंय आणि त्याच्या आपल्या वेळेस समजतंय. मग मी तिथून पुढे त्याला ट्रायल शिकवण चालू केली. मग त्याला सगळं बोललेलं समजतं. पाय जुळून उभा राहा, पाटा उभा राहा म्हणलं की पाटा उभा राहणार, सगळं सोना इकडे ये म्हणलं की येतं, गोट्यात सोना बस म्हणलं की बसणार, सगळं मग चारा पाणी चल म्हणलं की पाय आमच्या पाठीमागं म्हणलं की मोकळा येतो. आता इथे कसं मैदान असल्यामुळे मोकळा सोडता येत नाही, पब्लिक सिटी असते.
बरोबर
कसं होतं एखाद्याला मारलं काय झालं म्हणजे गोष्ट काय, त्याच्यामुळं आम्ही इथं नाही तर मोकळा म्हणलं तरी सोना चल म्हणलं तर माणसागत मागं येतो.
बरोबर बरोबर. नक्कीच आपण ऐकलं असेल की या ठिकाणी सोन्याला जे सांगल तो ऐकतो. आपण याच्या अगोदरही पाहिलं की बैलगाडा शर्यत असो किंवा इतर प्रत्येक ठिकाणी तो बैलाचा मालक त्या बैलाला जीवापाड जपत असतो. त्याचं खाद्य असो किंवा त्याच्या शरीरासाठी घेणारी मेहनत असो. या ठिकाणी एकच बघायला मिळतंय की मुक्या जनावराला ज्या पद्धतीने आपण शिकवू किंवा त्याच्यावरती जेवढा जीव लावू तेवढा तो आपल्याला जीव देतो आणि त्याच्यासाठी आपल्यासाठी तो काही करायला तयार असतो.
Suresh Todkar, seven star news, Phaltan.